पुढच्या बातमीकडे बातमी मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भातील मंत्री छगन भुजबळ यांना दिलासा मिळालेला आहे विदेश प्रवासाची मुदत कोर्टानं वाढवली आहे जामीनाच्या अटीप्रमाणे यांचा पासपोर्ट ईडीच्या ताब्यामध्ये होता चोवीस मे ते आठ जून दरम्यान विदेश प्रवासाच्या परवानगीसाठी आता अर्ज केलेला होता कोर्टानं एकोणतीस एप्रिलला भुजबळ यांना सशर्त परवानगी दिलेली आहे मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत मनोज छगन भुजबळ यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल नक्कीच तेजस मंत्री छगन भुजबळ यांच्या विदेश प्रवासाची मुदत न्यायालयाने वाढवलेली आहे आणि आपण भेटतो ईडीच्या मुंबईतील कार्यालयामध्ये निमित्ताने ही वाढ मिळालेली आहे आणि या विदेशी प्रवासी ही परवानगी मिळाली भुजबळ यांनी अर्ज देखील केला होता आणि न्यायालयाने एकोणतीस तारीला भुजबळ यांना सशक्त ही परवानगी दिलेली आहे जामिनाच्या अटीप्रमाणे भुजबळ यांचा पासवर्ड आपण मिळतो ईडीच्या ताब्यात होतो आणि त्यासाठी विजाची प्रक्रिया होण्याकरता इंडीकडे पासपोर्ट देण्याची विनंती देखील छगन भुजबळ यांनी केली होती आणि तेरा मे रोजी त्यांना भिजलेल्या आणि फाटलेल्या अवस्थेमध्ये आपण सांगितलं पासपोर्ट हा देण्यात आलेला होता आणि त्यानंतर नवीन पासपोर्ट साठी भुजबळ यांनी अर्ज देखील केला होता आणि त्याला कुठेतरी विलंब लागल्यामुळे आपण तिथं या ठिकाणी विलंब लागला आणि या ठिकाणी आता आपण मिळतं मंत्री छगन भुजबळ यांच्या विदेशा प्रवासामध्ये न्यायालयानेही वाढ केलेली देखील दिसून येत आहे अगदी धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ